चिरंजीव आहेत, त्याच्यामध्ये तिसऱ्या क्रमांकाचे चिरंजीव, त्यांना व्यास म्हणतात. व्यास. आता हे व्यास आणि दास एके दिवशी एकांतामध्ये बसले असताना हे व्यास आपल्या शिष्याला म्हटले, अरे दासा, तू जर मला सोडून गेलास, तू जर मृत्युमुखी पडलास, तू जर हा देह देह या मृत्यू लोकांमध्ये ठेवलास, तर तुझ्यासारखा आज्ञाधारक, तुझ्यासारखा पटशिष्य, तुझ्यासारखा स्वाभिमानी शिष्य मला परत मिळणार नाही. मग तुझं जर मरण आपण चुकविलं तर तुझं मरणच आपण चुकविण्याचा प्रयत्न करू. आता मरण चुकवायचंय म्हटलं कुठं जावं लागेल? होय, मरण चुकवायचं म्हटलं कुठं जावं लागेल? पंढरपूरला? हा, मृत्यू लोकाकडे जावं लागेल, मृत्यूदेवाकडे जावं लागेल, यमराजाकडे जावं लागेल. पहिले गेले, गाडीमध्ये बसले, यमराजाकडे गेले, त्यांनी उठून त्यांचं स्वागत केलं, यांनी कारण सांगितलं. ते म्हटले तुम्ही इथपर्यंत आले ठीक आहे, पण हे मरणाची गोष्ट अशी आहे, हे मरण माझंच मला चुकविता येईना, तर तुमचं कुठून चुकवू? ते म्हटले मग याच्यामध्ये काही बायपास आहे का? ते म्हटले आमचं कार्यालय तिकडे मुंबईला आहे, वरून जसा जी आर निघल तसे आम्हाला खाली कामं बघावं लागतात. हे आमच्या हातात असतं तर आम्ही सगळ्यांची कर्जमाफी करून टाकली असती, पण हे आमच्या हातात नाही ना, मुंबईला आमचं ऑफिस आहे, तिथं जावं लागेल. तिथं कोण आहे म्हटले? आता यमराजाला म्हटले तिथं मृत्यू लोक देव आहे, त्या ऑफिसला कोण आहे? मृत्यू देव, त्यांच्याकडे जावं लागेल. तिथं काही बायपास मार्ग निघाला तर निघू शकतो. बसा म्हटले गाडी. आता हे दास, व्यास आणि यमराज गाडीत बसले आणि द्रुतगती मार्गाने निघाले समृद्धी महामार्गाने. कुठं आता? मुंबई. मृत्यूदेवाच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्यांनी उठून स्वागत केलं, येण्याचं कारण सांगितलं. ते म्हटले व्यास महर्षी महाराज, या मरणाची घटना अशी आहे ना, हे मरण मला चुकवता येणार आहोत. थोडासा बीपी वाढला की मी दवाखान्यात जातो, बीपी चेक करतो, गोळ्या सुरू करून घेतो. हा, थोडी शुगर जास्त झाली, साखर जास्त झाली, दवाखान्यात जातो, चेक करून घेतो. हा, H B A one C हा रिपोर्ट मी तीन महिन्याला करतो म्हटले, जास्त झाली का कमी झाली, हे मला चुकवता येणार, तुमचं कुठं? ते म्हटले मग ते म्हटले आमचं हेड ऑफिस तिकडे दिल्लीला आहे म्हटले, त्याला म्हणतात पक्षश्रेष्ठी. करून जसा जी आर येईल तशीच आम्हाला खाली कामं बघावे लागतात. तिथं कोण आहे म्हटले? दिल्लीला. दिल्लीला म्हटले भवितव्य देव आहे, तिथं जर गेल्याच्या नंतर काही मार्ग निघाला तर निघू शकतो, पण इथं माझ्या काही हातात नाही बा. म्हटले बसा गाडीत. आता कोण कोण बसले गाडीत? दास, व्यास, यम आणि मृत्यूदेव निघाले दिल्लीला. दिल्लीला गेल्याच्या नंतर तिथला नियम असा होता, त्या भवितव्याच्या हेड ऑफिसमध्ये, त्याच्या मेन कॅबिन मध्ये सर्वसामान्य व्यक्तीला प्रवेश नव्हता. लोकल माणसं त्या ठिकाणी जाऊ शकत, तिथं फक्त व्ही आय पी एवढेच लोक जाऊ शकत होते. मग यांनी काय केलं, आता हे चार झाले व्ही आय पी, तीन झाले व्ही आय पी, यमराज, मृत्यूदेव आणि कोण? व्यास महर्षी. पण हा दास बिचारा सर्वसामान्य व्यक्ती, याला कसला प्रवेश? मग याला काय केलं, म्हटले अंगणामध्ये एक खुर्ची टाकून दिली, तू बस म्हटले इथं, आम्ही ऑफिस मध्ये जाऊन तुझ्या मरणाविषयी थोडीशी चर्चा करतो. याला अंगणामध्ये खुर्चीवरती बसवलं.
त्यांनी उठून स्वागत केलं. एवढे व्ही I P लोक आल्याच्या नंतर यांनी सगळं कारण सांगितलं. ते म्हणले तुम्ही इथपर्यंत आला हे खरं आहे, पण हे मरण चुकविण्याची भानगड माझ्या हातामध्ये नाही. ते म्हणले याच्यामध्ये काही बायपास करता येईल का नाही? ते म्हणले काहीच करू शकत नाही, पण एक काम करू शकतो. या ठिकाणी तिन्ही लोकांचं मस्टर आहे, मस्टर हा स्वर्ग मृत्यू पाताळ. मस्टर मध्ये ज्या व्यक्तीच्या नावाच्या समोर जसं लिहिलेलं आहे त्याला विधी लिखित म्हणतात. विधी लिखित तसंच होतं, त्याच्यामध्ये अणु किंबहुना रेणू एवढा सुद्धा फरक होत नाही, त्याला विधी लिखित म्हणतात. मग ते म्हटले या दासाच्या नावाच्या समोर नेमकं काय लिहून ठेवलंय तेवढं आम्हाला सांगा. मग यांनी ते तिन्ही लोकांचं मस्टर काढलं. काढल्याच्या नंतर आता तुम्हाला श्लोक म्हणून दाखवितो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. यदा दासस्य व्यासस्य यमो मृत्युर् भवितव्यस्य गृहं यान्ति तथैव च. नंतर सांगतो, हे दास, व्यास, यम आणि मृत्यू भवितव्याच्या घरी येतील आणि भवितव्याच्या मेन कॅबिन मध्ये जाऊन या दासाच्या मनाविषयी चर्चा करतील. त्यावेळेस ते भवितव्य देव ते मस्टर करून याच्या नावा त्या समोरचा श्लोक वाचून दाखवितील. तदा दास मरिष्यती. तदा म्हणजे त्यावेळेस, यदा म्हणजे ज्यावेळेस. यांनी मरणाविषयी चर्चा ते समोर वाचायला सुरुवात केली. समोर श्लोक होता लिहिलेला, यदा दास, यदा म्हणजे ज्यावेळेस हे दास, व्यास, यम, मृत्यू भवितव्याच्या घरी येतील, तथैवच म्हणजे त्यावेळेस भवितव्याच्या मरणाची चर्चा करतील. त्यावेळेस अंगणामध्ये खुर्चीवर बसवलेला दास खटकन अटॅक केलं. कशा करता बोललो मी तुम्हाला? मरण ही अशी घटना आहे, कळालं तरी माणसाला चुकविता येत नाही. व्यासांसारख्या महामतींना सुद्धा या मरणाच्या बाबतीत इंटरफेअर करता आलेला नाही. इथं लय मोठे मोठे गेले, रथी महारथी गेले, इथे नाही उरू आले अवताराधी येरते पामर जीव किती. मला सांगा, तिथं अमृत पिणाऱ्यांना जर राहता येत नाही, तुमच्या आमच्यासारख्या चहा पिणाऱ्यांना राहता येईल? इथे माणूस आलाय म्हणजे जाण्यासाठी आलाय.
आजा मेला पंजा मेला गेला. देखत देखत बापू तोही तैसा झाला.
वा, आजा मेला, नंतर पंजा मेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. हे तर झालं, पण मी याच्या पुढचं सांगितलं तुम्हाला, अमृत पिणारे हा येथे नाही उराले. अमृत पिणारे सांगू का? अरे मना शोक करीशी किती, हितव वायाची धन संपत्ती, आयुष्य भविष्य नाही तुझे हाती, हे तर आणखी अवघे जाय झने. याच्यामध्ये एक नंबरचा आयुष्य आलं महाराज.